नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर पुन्हा पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया बातमी महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करावे, किमान वेतन 26,000 रुपये द्यावे विनंती. अंगणवाडी कर्मचारी दरमहा 10,000 रुपये पेन्शन द्यावी, अशा काही मागण्या अंगणवाडी कर्मचारी संघटनेने केल्या आहेत. सदस्यांनी CITUच्या नेतृत्वाखाली मंगळवारी महिला बालकल्याण खात्यांचे अधिकारी भेट घेऊन आपल्या मागणीचे निवेदन दिले. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सध्या देण्यात येणारे वेतन कमी आहे. आजच्या महागाईच्या दिवसात कमी पगार नोकरी करणे कठीण जात आहे. अंगणवाडी कर्मचारी त्याचबरोबर संघटित, असंघटित, कंत्राटी कर्मचाऱ्यांना वेतन वाढवून द्यावे अशी अंगणवाडी कर्मचारी सेवेत कायम केल्यास त्यांना विविध सुविधा मिळतील. महागाई दिवसेंदिवस वाढत, गरीब कुटुंबांना जीवन चालवणे कठीण जात. महागाई नियंत्रणात आणावी. औषधे, कृषी उपकरणे यासारख्या आवश्यक घटकावरील GST रद्द करावे. पेट्रोल, डिझेल, स्वयंपाकाचा गॅस यावरील शुल्क कमी करण्यासाठी केंद्र सरकारकडे प्रस्ताव मांडावा, अशा मागण्या संघटनेने केल्या आहे. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.